12 ज्योतिर्लिंग शिवाचे दर्शन. झुक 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 देहांची गाडी, शिवनामाची मला हे गोडी. झुक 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 देहांची गाडी, शिवनामाची मला हे गोडी. 12 ज्योतिर्लिंग पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया. 12 ज्योतिर्लिंग पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहांची गाडी, शिवनामाची मला हे गोडी. झुक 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 देहांची गाडी, शिवनामाची मला हे गोडी. 12 ज्योतिर्लिंग पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया. 12 ज्योतिर्लिंग पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया. काशी नगरी पाहूया, काशी नगरी पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया. काशी नगरी पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया. 12 ज्योतिर्लिंग पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया.